Hello, good morning family. झाली आहे आपली सकाळ, जी रोजच होते. <laughs> तर चला मग चहा ठेवून घेऊया. पहिला मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे सकाळचा चहा. फ्रेश झाली आहे मी आणि तुम्हाला आमच्या गॅलरीतनं दाखवलं आहे खाली किती छान ग्रीन ग्रीन वातावरण आहे, सगळीकडे हिरवळ आहे. मस्त असा चहा उकळून घेतला आहे मी आणि फ्रेश होऊन चहा घ्यायचा आहे. दूध टाकले, मला थोडासा चहा पावडर जास्त लागते, कडक चहा लागतो. आणि आज आहेत चहासोबत little hearts. Little hearts biscuit मला खूप आवडतात. तुम्ही म्हणताल सगळंच आवडतं हिला, नाही का? <laughs> काय करणार, खाण्याच्या गोष्टी तर आवडणारच. आज बनवणार आहे वाटाण्याची उसळ आणि कारलं मसाल्याचं. कारलं या पद्धतीत कापून घेतलं आहे, उसळ वाटाणा उकडायला लावला आहे मी. तर मग अगोदर मी कारलं फक्त हळद, मीठ आणि लिंबाच्या रसामध्ये फ्राय करून घेणार आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, माझ्या हाताने कारलं अजिबात कडू लागत नाही. जे कोणी कारलं खात नाही कडवटपणामुळे, त्यांनी नक्की एकदा माझ्या हातचं कारलं खाऊन बघा. कारलं माझ्या हाताने कडू होत नाही. कारण सांगा, कारण मीच गोड गोड आहे ना. असं असं काही नाही आहे, पण कारलं गोड कडू होत नाही माझ्या हाताने, एकदम छान लागतं. अशा पद्धतीने तेल टाकून मीठ आणि हळद त्यामध्ये मी कारलं फ्राय करून घेते. आता टाकते एक लिंबाचा रस. हे उकडतानाच टाकायचं विदाऊट पाणी. मध्ये लागली थोडीशी भूक, त्यामुळे खाल्लं एक सफरचंद आणि पुन्हा स्वयंपाकाला सुरुवात झाली आहे. वाटाणा वगैरे उकडून घेतला, कारलं फ्राय करायला ठेवलं. आणि आज म्हटलं नाश्ता नको काही, डायरेक्ट जेवणच करूया, त्यामुळे एक सफरचंद खाल्लं. तर बघू शकता वाटाण्याची उसळ किती सुंदर झाली आहे. आणि अक्षरशः तुम्हाला सांगू का, उरली पण नाही, इतकी छान झाली होती, इतकी टेस्टी झाली होती. तर कारलं पण बघा, माझं कारलं फ्राय झालं आहे आणि फ्राय करून डायरेक्ट मी तुम्हाला बनवलेलंच दाखवलं आहे. त्यामध्ये मी घातलं आहे लसूण, खोबरं, शेंगदाण्याचा कूट आणि थोडीशी साखर, मीठ आणि लिंबाचा रस तर उकडायलाच घातला होता. तर चला, आज चपाती नाही आहे, आज गरम गरम बाजरीची भाकरी आणि वाटाण्याची उसळ आणि कारलं आणि पेरू आणि कांदा. या जेवायला. कसं वाटतं जेवण, कसे वाटतात माझे ब्लॉग, आवडतात ना? चला मग पटकन सबस्क्राईब करा.